हे बघा, आवाज पण बघा कसा येते. पण हा आवाज येत आहे पण तेवढी कडक नाही आहे, खुसखुशीत आहे. हे बघा, खूप इझी आहे घरी बनवणं. हे बघा, आणखीन तुम्हाला तोडून दाखवते मी. आहे का? तुम्हाला जशी पाहिजे तशी कुरकुरीत आणि खायला पण खूप छान लागते. एकदा बनवून बघा. हे बघा, खूप इझी बनते, विकत आणायची गरज पण नाही आहे, अशी इतकी छान मस्त घरी बनते. 1 वाटी तीळ घ्यायचे, खरपूस मंद आचेवर छान भाजून घ्यायचे. त्यानंतर 1 वाटी साखर घ्यायची. साखरचा छान मस्तपैकी पाक करून घ्यायचा. एकजीव झाला की पूर्ण पाक तयार होईपर्यंत गॅसवर ठेवायचं. हे बघा, एक पण साखरचा दाणा आहे का याच्यामध्ये, असा पाक. त्यानंतर तीळ टाकून एक मस्तपैकी एकजीव करून घ्यायचं. मी लाटण्याला आणि पोळपाटाला आधीच तूप लावून घेतलं होतं. हे असं पोळपाटावर काढून घ्यायचं आणि जशी आपण चपाती लाटतो ना त्या प्रकारे लाटायचे. मग आपल्याला किती जाडी किंवा पातळ पाहिजे त्याप्रमाणे आपण बनवू शकतो. ही जशी मी आता जाडी केलेली आहे, तर तुम्हाला जर पातळ पाहिजे असेल तर तुम्ही पातळ पण करू शकता. आमच्याकडे जाडी आवडते त्यामुळे मी जाडीच ठेवलेली आहे. पोळपाटाला फिरून फिरून आपण त्याला जेवढी मोठी पाहिजे तेवढी आपण बनवू शकतो. हे बघा, ही आता गरम आहे ना, जेवढी आपण लाटली तेवढी ही छान लाटल्या जाणार. थंडी झाली की कडक होऊन जाते. हे बघा, ही अशी, हो, ही अशी करायची. ही बघा, ही अशी पूर्ण लाटून तयार झालेली आहे आणि लवकरच निघते. तूप लावलं ना की पटकन निघून जाते, काहीच त्रास होत नाही.